नमस्कार. आता सीमा ही आजीला अक्षय तृतीयेचं महत्त्व सांगत असते आणि म्हणते, अक्षय तृतीया म्हणजे एक शुभ दिवस असतो, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. याच दिवशी मी आता अक्षय आणि रमाचं परत एकदा लग्न लावून देणार आहे. तर आता आजी काहीच बोलत नाही. आजी आपल्या रूममध्ये येते आणि फोन करून एका ठिकाणी बोलते, उद्या ना अक्षय आणि रमाचं लग्न आहे, पण आपण ठरल्याप्रमाणे झालं पाहिजे, लग्न अक्षय आणि माहीचं झालं पाहिजे. तेव्हा आता तिकडून ती व्यक्ती म्हणते, हो हो, लग्न अक्षय आणि माहीचंच होणार. तर आता आजीने लग्नामध्ये वेगळा प्लॅन केलेला असतो आणि सीमाने तर अक्षय आणि रमाचं लग्न ठरवलेलं असतं. तर आता लग्नाचा दिवस येतो, अक्षय तृतीयेचा दिवस येतो आणि त्या दिवशी लग्न असतो. सर्वजण छानपैकी आनंदाने तयार होतात. आता आजीने प्लॅन केलेला असतो आणि आता इकडे रमा ही गौरीहार पूजायला बसलेली असते आणि तेवढ्यात रमाला कुणीतरी किडनॅप करायला येतं आणि किडनॅप करून घेऊन जाणार तेवढ्यात तिथे सीमा येते आणि सीमा बघते तर ती आजी असते. आजी रमाला किडनॅप करून घेऊन जात असते आणि आता सीमा म्हणते, आई आई तुम्ही रमाला घेऊन कुठे जाताय? तेव्हा आजी घाबरते आणि म्हणते, काही नाही, रमाला मी इथेच कुठेतरी घेऊन जाते. तेव्हा सीमा म्हणते, नाही आई, तुम्ही तिच्या तोंडावर रुमाल ठेवून तिला बेशुद्ध करून कुठेतरी घेऊन जाताय, म्हणजे तुमचा नक्की काय प्लॅन आहे? तेव्हा आजी म्हणते, आता तुला सांगतेच, मला ना रमा आणि अक्षयचं नाही तर माही आणि अक्षयचं लग्न लावून द्यायचं आहे. सीमा म्हणते, काय? अहो आई, तुम्हाला कळतं का हे? अक्षय रमाशिवाय नाही राहू शकत. अक्षयचं फक्त आणि फक्त रमावर प्रेम आहे आणि जर त्याला कळलं त्याचं लग्न माहीसोबत होतंय तर किती त्याला वाईट वाटेल. नाही हां, मी माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या बाबतीत अशी रिस्क घेणार नाही. तुम्हाला काही करायचं आहे ते करा, पण लग्न अक्षय आणि रमाचंच होणार. आता आजी म्हणते, नाही, अक्षयचं आणि माहीचं होणार. सीमा म्हणते नाही आणि ती रमाला सीमा घेते आणि तिच्या तोंडावर पाणी मारते. तेव्हा रमा शुद्धीवर येते आणि सीमा ही रमाची साथ सोडतच नाही, एकदम तिच्या सोबत सोबत असते. आणि आजी आता एकटीच विचार करत असते, काय करू, कसं हे लग्न थांबवू, मला तर माहीच या घरची सून म्हणून हवी आहे, असा आजी विचार करत असते. पण आता लग्नातून रमाला पळवून नेणाऱ्या आजीचा सीमाने पर्दाफाश केलेला असतो आणि आता सीमा ही सगळी गोष्ट अभि आणि आनंदलासुद्धा सांगते. त्या दोघांनासुद्धा धक्का बसतो. अभि आनंद म्हणतात, काय आजीने असं केलं? तेव्हा सीमा सांगते, तुम्ही दोघंसुद्धा आजीवर लक्ष ठेवा, आजीच्या मनात वेगळाच आहे काहीतरी. तेव्हा आनंद आणि अभि म्हणतात, आजी असं कसं करू शकते, आजीला आपली रमा नको आहे का या घरामध्ये? तेव्हा सीमा म्हणते, नाही, ती माही कशी हुशार आहे, सगळं तिला येतं, ती आर्किटेक्ट आहे, इंग्लिश फाटफाट बोलते, सगळं ऑफिस सांभाळते, त्यामुळे त्यांना आता ती हवी असेल, म्हणूनच त्या माहीचं आणि अक्षयचं लग्न लावून द्यायला निघाले आहेत, पण आपण तसं होऊन द्यायचं नाही. अभि आणि आनंद म्हणतात, आई तू काळजी करू नकोस, आम्ही बघतो, आम्ही आजीवर बारीक नजर ठेवतो. तर आता अक्षयचं लग्न नेमकं कुणासोबत होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.